नमस्कार सातारा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना महायुतीची उमेदवारी जाहीर होताच कोरेगावमध्ये आनंदोत्सव जुना मोठा स्टँडवर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे सातारा जिल्ह्यातील महायुतीचे लोकसभेचे उमेदवार असल्याने मंगळवारी सकाळी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच कोरेगावातील जुना मोटर स्टँडवर दुपारी सव्वा बारा वाजता कोरेगाव विकास आघाडी आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या पदाधिकारी कार्यकर्ते व समर्थकांनी फटक्यांची जोरदार आतिषबाजी केली यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मोठ्या मताधिकाने विजय होणार असा विश्वास कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मिळणार हे निश्चितच होते गेल्या वर्षभरापासून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून संसदेत निवडून जाणार असा विश्वास कार्यकर्त्यांनी उमेदवारी जाहीर होताच व्यक्त केला आहे भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या निवडीने जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीसह सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे लोकसभेचे उमेदवार म्हणून या घोषणा झालेली आहे तर आधीपासूनच पक्ष पातळीवरून राजे निर्णय राजेंनीच घ्यावा आणि ह्यात कुठलीही शंका नव्हती तरी सुद्धा एक औपचारिक घोषणा म्हणून आज ती घोषणा झाली आणि ह्या मतदारसंघात नामदार शिंदे यांनी महाराजांना जो शब्द दिलेला आहे की ह्या कोरेगाव तालुक्यातून मतदारसंघातून सर्वात जास्त लीड देण्याचं लीड, पूर्ण करण्यासाठी आजपासूनच आमदार कार्यकर्ते मार्गदर्शकांतेमान कामाला लागतील आणि नक्कीच ह्यावेळी प्रचंड मताने उदयन महाराजांना लोकसभेत पाठवल्याशिवाय हा कोरेगाव मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता आता थांबणार नाही एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो सातारा लोकसभेचे खासदार म्हणून भाजप पक्षाने मित्र पक्षाने आज उदय महाराज यांना उमेदवारी जाहीर केली खरे बघता त्यांना उमेदवारी ही पहिल्यापासूनच होती फक्त औपचारिकता आज या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे आपण या ठिकाणी बघत असताल कार्यकर्त्यामध्ये प्रचंड या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे प्रचंड बहुमताने या ठिकाणी उदयनराजे ते निवडून येतील हो आम्हाला या ठिकाणी आशा आहे आणि या जनतेचा आणि गादीचा मान हे सातारा जिल्हा ठेवेल ही या ठिकाणी आशा बाळगतो आणि सर्वात जास्त लीड या ठिकाणी कोरेबा मतदारसंघातून आमचे आमदार महेंद्र शिंदे असतील प्रियता शिंदे असतील आणि सर्व मित्रपक्षाचे सहकारी असतील आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी पडून उदयन महाराज हे उमेदवार नसून आम्ही स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं आम्ही आजपासूनच मोठेप्रमाणे कामाला लागणार आहोत आणि या ठिकाणी इतिहासामध्ये कधी न घडलेलं असं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणणार आणि त्यांना या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार हे या ठिकाणी आम्ही वचन देतो आणि थमतो जैन ज्या बरेच दिवस उत्सुकता लागून राहिली की सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित कोणाला होईल खरंतर ती तर औप औपचारिकताच होती परंतु आज एक अधिकृतपणे अशी भारतीय जनता पार्टीची उदयन महाराजांना उमेदवारीची घोषणा झाली तर एवढी उत्सुकता लागली पण तरुण वर्ग वाट बघत होता की उदयन महाराजांना कधी उमेदवारी मिळते आणि त्यांच्यासाठी आम्ही कधी काम करतोय आणि महाराजांना खासदार कधी गुणवतो खरं आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तो कोरेगाव शहरामध्ये कोरेगाव शहरात चार ते पाच हजारचं मतांधिक्य आम्ही नगरपालिकेच्या आमचे सर्व नगरसेवक आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चार ते पाच हजार मतांके उदयन महाराजांना आम्ही देणार आहोत खरंतर उदयन महाराजांसारख्या चांगले या गादीचा सन्मान ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्यातील जनता स उदयन महाराजांच्या पाठीची ठामपणे उभी राहणार हे निश्चित आहे आणि आज उमेदवारी डिक्लेअर झाली म्हणजे ते खासदार झाले असंच समजायला काय हरकत नाही कारण की विरोधी पार्टीचे जे उमेदवार आहेत ते त्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात काय केलं हे जनतेला माहीत आहे आणि ते परत सातारा जिल्ह्यावर खासदार जर आपण दिलं तर ते सातारा जिल्ह्याचं वाटोळ करतील त्यामुळे जनता शून्य आहे त्यामुळे उदयन महाराजांच्या पाठीशी जनता राहील आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राहील या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो महाराजांना उमेदवारी जाहीर झाली आमदार महेशदा शिंदे आणि आम्ही सर्व या मतदारसंघातून पन्नास ते साठ हजार मताचं लीड आम्ही देणार आहे कोरेगाव विधानसभेत एवढं